नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण स्पेशल रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे आमच्या आगरी पद्धतीतील वाकट्यांचा रस्सा आणि अगदी झणझणीत, चमचमीत आणि एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल याची शंभर टक्के गॅरंटी.
या वाकट्यांचं कालवण करण्यासाठी आपण वाकट्या घेतलेल्या आहेत.
तर पाहूया रेसिपी.
ह्या सुक्या वाकट्या आहेत. तर ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून ठेवूया. अगदी दहा पंधरा मिनिटासाठी छान असे ह्या वाकट्या भिजून द्यायच्या. तोपर्यंत आपण रशासाठी लागणारा कांदा वगैरे चिरून घेऊया. तर आता इथे दहा पंधरा मिनटं झालेली आहे. वाकटी आता नरम पडलेली आहे. पहा, इथे वाकटीला असं चांगले भिजून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे तीन ते चार पाण्यामध्ये.
तर आता गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकायचे आहेत तीन ते चार पळ्या, छोट्या पळ्या आहेत माझ्या तेलाच्या. हे तेल चांगलं गरम करून झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा उभ्या मधून आडून आडव्या चिरून फोडणीला टाकलेल्या आहेत. हा कांदा व्यवस्थित नरम होईपर्यंत वाट पाहायचा आहे. कांदा व्यवस्थित नरम झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. इथे पहा, कांदा मस्त असा ब्राउनिश कलरमध्ये नरम पण झालेला आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद अगदी एक टीस्पून टाकलेली आहे, छोटा टीस्पून आहे. त्याच्यानंतर हा घरचाच आगरी स्पेशल मसाला, त्याची रेसिपीची लिंकसुद्धा तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये देणार आहे. त्यानंतर आपण ज्या वाकट्या ठेवल्या होत्या भिजून, धुवून वगैरे घेतलेल्या आहेत तीन चार पाण्यामध्ये, त्या त्यामध्ये स्वच्छ धुवून फोडणीला टाकलेल्या आहेत. पहा, इथे रंग तुम्हाला मसाल्याला खूप अप्रतिम आलेला दिसतोय. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया आता बटाटा. बटाटा एक मोठा घेतलेला आहे, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. त्यानंतर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे कढईमध्ये. कढई थोडी जाड बुंदाची घ्यायची, म्हणजे काय रस्सा होताना खूप छान तयार होतो आणि खाली असं लागतसुद्धा नाही. त्यानंतर इथे पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे रस्सा त्याप्रमाणे ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला पातळ जरी पा म्हणजे जरी पात पाण्यासारखी जरी पातळ केलं तरीसुद्धा ह्या रशाला चव तितकीच लागणार आणि अगदी सुकी केलं तरीसुद्धा तितकीच लागणार. कारण ह्या सुक्या वाकट्यांचा जो रस्सा असतो ना, आणि आमच्या पद्धतीतला जर तुम्ही केला तर नक्की बोटं चाट चाटत राहाल. तर ह्यामध्ये आता मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. झाकण ठेवून देणार आहोत पाच मिनिटासाठी. आता इथे पहा, झा गॅसची फ्लेम मीडियम हीटवर ठेवलेली आहे, कारण फास्ट केलं तर रस्सा बाहेर सांडू शकतो. त्यामुळे इथे मीडियम हीटवरतीच चांगलं असं कालवण उकळून घेतलेलं आहे. पहा, इथे मस्त असं कालवण उकळलेलं आहे. पण हा कालवण तुम्हाला आत्ता जरी पातळ वाटत असेल तरी पुढे तुम्हाला जे एक मी स्पेशल ह्यामध्ये आपण टाकणार आहोत पदार्थ, ज्याच्याने आपला हा रस्सा खूप छान आणि चवसुद्धा अप्रतिम येईल, घट्ट तयार होईल आणि अप्रतिम चव येईल.
त्याच्या अगोदर आपण इथे टोमॅटो घेतलेला आहे, एक मोठा उभा चिरून घेतला. ह्यामध्ये तुम्ही टोमॅटो किंवा आंबा किंवा चिंच कोणत्या किंवा आमसुळं सुद्धा वापरू शकता. इथे मी आता माझ्या तर आमसुळं वगैरे नको होती, टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा मी अगदी एखाद मिनिटासाठी चांगलं शिजून घेतलेलं आहे. पहा छान उकळी आलेली आहे रशाला आणि रस्स्याचा वास सगळीकडे दरवळतोय. अगदी बाहेर तुम्ही जरी गेलात तरी कळेल की वाकट्यांचा रस्सा तयार होत आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहोत एक स्पेशल म्हणजे तांदळाचं पीठ, तांदळाची पिठी, ज्याच्याने ह्या रश्श्याला थिकनेस म्हणा छान येतो आणि चवसुद्धा अप्रतिम येते. इथे आपण सगळं तांदळाचं पीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. परत आपण एक ते दोन मिनिटासाठी यावरती झाकण द्यायचं आहे आणि हा झाकण देताना अगदी पूर्ण झाकण न देता अर्धवट झाकण द्यायचं, म्हणजे तरी खूप छान सुटते. इथे पहा कालवणाला खूप सुंदर अशी तरी तयार झालेली आहे आणि कालवण आपलं तयार होत आलेलं आहे. आता आपल्याला इथे भरपूर सारी कोथिंबीर पण पसरायची आहे, पण इथे एखादा आमसूल टाकलं तरी अजून चालेल. इथे मी शेवटला एक ते दोन आमसुळं टाकलेली आहेत आणि कालवणाला अगदी उकळी आणत आहे. पहा रस्सा चांगला दाटसर तयार झालेला आहे. आता इथे हा कालवण तयार झा होता होता आपण मी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक ती आता सगळी भरपूर सारी अशी कोथिंबीर ह्यामध्ये पसरून टाकणार आहे आणि हा कालवण आपला तयार झालेला आहे. ह्या आता तुम्ही भाताची भाकरी, तांदळाची भाकरी अगरी स्पेशलमध्ये जे आहे त्यामध्ये खाणार खाणार तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडणारच. आणि तांदळाच्या भाकरीची रेसिपीसुद्धा तुम्हाला मी लिंक देणार आहे, नक्कीच पहा. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि से साईडची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. अशाच छान छान रेसिपी पाहत राहा.